डोळा बघ.
आपल्या अगोदर एक पोरगा पागून गेला इकडून, त्याच्यामुळे आपल्याला आता मासे जरा उशीर होणार, म्हणजे मासे मिळायला उशीर होणार, मिळणार पण उशीर होणार.
हां हां हां, कमी आहे, फ्रिक्वेन्सी कमी आहे, थांबायला लागणार.
तुला बोललो ना मासे घेतल्याशिवाय जाणार नाही. गाडीला काय होता बघितलं,
सागर सावकाश. चला, आजच्या दिवसाची सुरुवात. सकाळी एकदा आम्ही येऊन गेलो, पण अँगलिंगसाठी आलेलो, गरवण्यासाठी, तो काहीच नव्हता. या इकडे मुहूर्त, पहिला मुहूर्त रिकामा मुहूर्त आहे. काय सागर शेठ,
रिकामी रिकामी
रिकामी मुहूर्त.
ये पाठी पाठी जाऊ ये.
हो, शेवाळ धरलाय पोरा. तिकडे पण शेंडी पागणं चाललंय. आता चला मैदानात फिरूया मस्तपैकी. आजचं वातावरण थोडं ढगाळ आहे, रिमझिम पाऊस, थोडासा पाऊस आहे. या सागर शेठ पोचले, मी आपला हळूहळू चाललोय. आज काय खरं नाही सागर, काय चाललंय काय?
रिकामी रिकामी रिकामी.
जरा पाणी वाढायला लागला, लाटा येतात. अडकली. अरे बापरे, रिस्क येतोय. बापरे. हा चला पळूया इकडून, पाणी वाढतंय.
पाणी फार नाही देणे
हम्म
रिस्की होता बाजू काटता नाही नाही.
हो,
हलकी शेंडी येतात ना तर ठीक आहे, जड शेंडी येतात मासा घेतो.
त्याची पण अडकली वाटते तिकडे.
शेंडीचा काय होता बघितलं,
ए सागर सावकाश. एक मासा आलाय फक्त, कोकर मासा.
एक कोकरी बुळबुळीत ना रे, शेवडा ना.
हा
कोकऱ्याचा पोर गावला रे, कोकऱ्याचा पोर होया
छोटा आहे.
आता घेऊन जा.
सागर शेठ, आता पाणी भरलं ना?
आता पाणी हा म्हणजे थोडं भरलंय, आणखी भरायचंय, तरी पण आपण एक ट्राय मारूया.
हा भरायचं अजून.
मग
मगाशी जरा जरा कठीणच होतं ना सगळं, पाय सटकत होते.
अरे पाय सटकत होते माझी, पडलो बघितलं नाही मी.
आणि रिमझिम पाऊस चालूच आहे. मगाशी थोडा जास्त होता, आता थोडा कमी झाला आहे. तोपर्यंत आम्ही जाऊन येतो जरा, बघूया काय मिळत आहे काय.
आज जराशी एक्साइटमेंट कमी आहे. मासे असले ना की जरा जरा बरं वाटतं, एक्साइटमेंट वाढते थोडीशी. एकदम शांत आहे अंदर, पाणी थंडगार आहे. हा
हे बघ, बुळबुळीत झालं.
थोड्या मध्ये मध्ये लाटा मोठ्या येत आहेत, थोडीशी रिस्क आहे. वा या सागर शेठ, रिकामीच रिकामी रिकामी. आज देव परीक्षा घेतोय का आपली?
आज आपण बऱ्याच दिवसांनी आलोय ना, जरा टेस्टमेंट.
हो, बऱ्याच दिवसांनी आलोय.
सागर काहीतरी आहे त्याच्यात. सागर काहीतरी आहे का बघ. छोटे मासे होते त्याच्यात, ते काढलेच नाही, तशीच परत उडवली शेंडी. बापरे, कठीण काम आहे आज. पहिली शेंडी मारलास त्याच्यात मासे होते, ते काढलाच नाही, तशीच टाकलास.
होय, छोटे होते ना ते, त्याच्यावर म्हणता आणखी जरा मिळून गेले काय, सोडून द्यायचेच आहेत ना ते.
हा हा ओके. हा हा
हे बघ,
हा, सोडून द्यायचे.
हे सगळे आपल्याला सोडून द्यायचे.
खूप छोटे मासे आहेत.
असे लहान मासे.
पिळवस आहेत ना ते, पिळवस आहेत, पिल्ल आहेत.
लहान माशाला आपण मारत.
चला जावा.
अशा सगळ्या मच्छीमार जर करतील ना तर किती बरं होईल.
हां हां, बरं होईल, खरंच बरं होईल.
हा, माशांची पैदास बरोबर वाढत जाईल.
मोठे वाढत जाणार.
छोटे मासे, अंड्यावाले मासे, अंड्यावाले कुर्ले पकडायचे नाही, सोडून द्यायचे.
कुर्ले सोडून द्यायचे. थोडीशी चाहूल लागली त्याला काहीतरी असल्या ती. काहीतरी आहे. या.
हो.
नावी वाचा ना.
डोळा बघ.
गेल्या वर्षी या टायमाला आपण बांधोशी पकडायचो ना.
आता काय आलं माहिती आहे, 2 दिवस मी काम करतोय ना चिऱ्यांचं, गाडीची पार्किंग बनवली ना, ते चिरे उचलून उचलून मी दमलोय आणि माझे हातपाय सगळे दुखत आहेत.
हा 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 हा, बापरे,
त्याची शेंडी जड आहे, 5.5 किलो जवळजवळ वजन आहे, 5-5.5 किलो.
जड आहे जड आहे. आणि त्या स्पॉटला आता सध्या तरी नाही ना, आपला तिकडचा स्पॉट आहे तो जाणार.
तिथे पण जाणार आपण.
हो
मी आलो का 5 पांडवांकडे जातोच जातो पागायला.
हा हा, या चला आता पुढे जाऊया. सगळं धुक्याचं वातावरण आहे, पाऊस आणि जरा धुसर धुसर झालं आहे, धुरकट. या अजून काहीतरी प्रत्येक वेळेला काहीतरी एक एक मासा तरी घेऊन येतोय.
खडकात पागायचं ना, माझी शेंडी छोटी पाहिजे.
हा हा हा, मोठी आहे.
ही शेंडी भरपूर मोठी आहे, किनारपट्टीवरती आहे. खडकात ती आपण बनवली नाही.
यस, वडा दिसला, वडा मासा पणिया
हो, बिजली बिजली.
बिजली.
तर आपल्या अगोदर एक पोरगा पागून गेला इकडून, त्याच्यामुळे आपल्याला आता मासे जरा उशीर होणार, म्हणजे मासे मिळायला उशीर होणार, मिळणार पण उशीर होणार.
हा हा हा, कमी आहे, फ्रिक्वेन्सी कमी आहे, थांबायला लागणार.
तुला बोललो ना मासे घेतल्याशिवाय जाणार नाही.
सध्या एकदम संतपणे चाललो आहे मी.
इकडे कसं एकदा एकाने पागलं ना का अर्धा एक तास तरी जायला पाहिजे.
हा हा. आणि गेल्या रविवारी काय झालं माहिती आहे, मी दिवसभर आम्ही पागणार होतो बोललो ना, त्यात काय झालं नंतर सागरच्या जरा पुन्हा कमरेचा प्रॉब्लेम झालाच. आणि मग
कमरेचा प्रॉब्लेम चालवला, त्याच्यामुळे तो मला काय पागण्याचे व्हिडिओ म्हटले ना तर कंबर चांगली पाहिजे, कारण ही जड आहेत ना शेंड्या, जड आहेत ना वापरतो ते.
हा जड शेंडी जड आहे.
गेला काय आहे?
कचरा घेऊन येतो. कचरा कचरा मिळाला बघ. हे हँड ग्लोव्ह मिळालं, घेऊन जा.
येस. आणि या काय हा मासा,
चप्पल मासा.
चप्पल मासा.
काय परिस्थिती आली बस समुद्राची.
सागर शेठ आता कधी येऊया?
परवापासून
परवापासून ना? ओके, परवापासून तसं रेग्युलरच येणार आम्ही ते गणपतीपर्यंत. गणपतीत जरा 4-5 दिवस आराम असणार, हे आपली मासेमारी चालूच राहणार. सागर, मगाशी मासा मिळाला कुठला?
शेड्याचा घर मिळाला, शेड्याचा घर.
शेड्याचा घर. ओके, हां, येस,
थांब तुला दाखवतो. त्याला जरा गाठ मारूया. हत्यार आपलं गुटाळून ठेवणे महत्वाचं.
हां, ते महत्त्वाचं आहे.
काम झाला का धुवून बिवून मस्त एक साफ बीप करू. आता दगड बघितलं सगळे साफ केले
हां, ते बघा तिकडे सगळा कचरा काढून टाकला त्यातला. आणि
तर हिच्यामुळे आपल्याला मासे मिळत आहेत.
हां
तिला आपण व्यवस्थित ठेवायला पाहिजे. ही व्यवस्थित आहे. आता पण इकडे एक मासा पडला होता मला इकडे, तुझ्या मागे होतास, पण तो गेला मासा.
हां हां, हो बघितलं मग, गेला.
पाणी भरपूर आहे ना, ही शेंडीवरती तरंगते एवढी की जड असून पण. हा बघ,
येस, शेडाचा घर.
हा हे बघ,
बरं आहे साईज.
3 मासे मिळाले फक्त.
हां.